ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
मी सुभाष शर्मा, यवतमाळ येथील तिवसा या गावी माझी शेती आहे. मी शेतकरी आहोत आणि इथे बीजोत्सव 27, 28, 29 हे 3 दिवस इथे बीजोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वनामती आणि आत्मा आणि बीजोत्सव समिती, शेतकऱ्यांची समिती आहे, असं तिघांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. इथे बीजांचा महत्त्व आणि बीजांच्या महत्त्वासोबत वैचारिक बीजांचा महत्त्व हा जास्त महत्त्वाचा आहे. म्हणजे एक बीज जमिनीत टाकलं तर ती जमीन कशी असायला पाहिजे, तर त्या सुपीक जमिनीविषयी इथे वैचारिक मंथन होत आहे. एक बियाण्याला कसं पाणी लागते तेव्हा तो बी रुजतो, म्हणून एक बीजोत्सव शेतीतल्या बियाण्याचा आहे तर एक बीजोत्सव विचारांचा आहे. असं इथे तिसरा, पर्यावरणाशिवाय आम्ही बीज टिकू शकणार नाही. उद्या क्लायमेट चेंज हे मोठं हे होऊन जाईल, तर क्लायमेट चेंजला सोल्युशन कसं करायचं याविषयी वैचारिक मंथन म्हणजे विचाराचं बीज ते पेरल्या जात आहे इथे. म्हणून हा खूप छान कार्यक्रम इथे नागपूरला होत आहे वनामती या जागेवर.
मी डॉक्टर सतीश गोगुलवार, संयोजक आम्ही आमच्या आरोग्यासाठी, कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यात गेली 40 वर्षापासून मी तिथल्या आदिवासी आणि इतर समाजासोबत काम करतो आहे. मुख्यतः वनावर काम करताना माझ्या लक्षात आलं की वनामधल्या सगळे ज्या वस्तू आहेत निर्माण खाण्याच्या आहे, त्या सगळ्या पौष्टिक म्हणजे ऑर्गॅनिक आहे. पण मग शेतीमध्ये मात्र वेगळ्या पद्धतीने हे होत आहे. जर आपण शेतीमध्ये ऑर्गॅनिक हे आणलं तर संपूर्ण फूड तिथल्या लोकांचं ऑर्गॅनिक होऊ शकतं. आणि त्या दृष्टीने वसंतभाऊ खूप वर्षापासनं सेंद्रिय शेतीचा प्रचार आणि स्वतः करत आहेत. त्यांच्या मदतीने मग आम्ही पहिलं 2010मध्ये बीजोत्सवची नागपुरात सुरुवात केली. त्याच्यात वेगवेगळे शेतकरी जे अभ्यासक आहेत ते आणि जे असं प्रमोट करतात अशा लोकांनी मिळून तो सुरू केला. आज त्याला जवळपास 11 वर्ष झाली, कारण मधली कोविडची 2-3 वर्ष झाली नाही, पण ती आता मोमेंट एक चळवळ म्हणून सर्वत्र पसरली आहे. कारण वेगवेगळे बीजोत्सव आता सेवाग्रामला झाला मागच्या महिन्यात, त्याच्या आधी बुलढाण्याला झाला, आम्ही कुरखेड्याला गडचिरोली जिल्ह्यात आणि ब्रह्मपुरीला चंद्रपूर जिल्ह्यात हे केलं. आणि त्याच्यातून शेतकऱ्यांसोबत हा मॅसेज चाललेला आहे आणि लोकं आता स्वतःहून त्याच्यात इन्व्हॉल्व आहेत. आम्ही जवळपास आत्ता 500 अशा शेतकऱ्यांसोबत आणि महिलांसोबत ऑर्गॅनिक शेतीचं प्रमोशन कसं करता येईल त्या दृष्टीने काम सुरू आहे.
माझं नाव वसंत फुटाणे आहे. मी अमरावती जिल्ह्यामधला आहे. 40 वर्षापासून मी सेंद्रिय शेती करतो आहे. काही लोक त्याला नैसर्गिक शेती म्हणतील, कोणी शाश्वत म्हणतील, कोणी चिरंजीवी म्हणतील. त्याच्यामध्ये फारसा फरक नाही आहे. मूळ गोष्ट जमिनीचं आरोग्य टिकवणे आणि विषमुक्त शेती करणे, रासायनिक खतं कीटकनाशकांचा वापर न करता करणे, आणि याला जोडीला लागतं पारंपरिक बियाणं. तर पारंपरिक बियाणाचं संवर्धन, जतन करणं, त्याचा शोध घेणं हा एक काम आहे. दुसरा आता अतिशय महत्त्वाचा मुद्दा जो कळीचा मुद्दा जो निर्माण झालेला आहे तो आहे वातावरणातल्या बदलाचा. तर वातावरणातल्या बदलाशी जर आपल्याला सामना करायचा असेल तर पारंपरिक बियाणाशिवाय पर्याय नाही आहे. सकस आहार हवा असेल तरीसुद्धा पारंपरिक बियाणाशिवाय पर्याय नाही आहे. आणि भविष्यातली शेती ही यापुढे आपल्याला धान्य शेती, भाजीपाला शेती एवढी पुरणार नाही आहे. तर आपल्याला वृक्षशेती करावं लागेल वातावरणातल्या बदलाशी सामना करायचा असेल तर. तर म्हणून वृक्षांची शेती करणं, फूड फॉरेस्टची संकल्पना राबवणं, साधारणपणे अर्धी जमीन आपली झाडांखाली यावी, शेतकऱ्यांच्या शेतातली जमीन, असा आमचा प्रयत्न आहे. आत्ताच्या घडीला वृक्ष म्हटलं की शेतकरी झाड नाकारतो, कारण माकडं, पोपट वगैरे सगळा त्रास असतो. तर आता त्याच्यावरती उपाय काय तो पुढचा मुद्दा आहे. पण आपल्याला म्हणजे झाडं नाकारता येणार नाहीत आणि झाडांशिवाय जीवन अशक्य आहे. पुढचा मुद्दा एक महत्त्वाचा येतो की मधमाशा आपल्या आता संपत आलेला. आईन्स्टाईन म्हणाला होता की मधमाशांशिवाय माणूस जगू शकणार नाही आहे. तर त्या दिशेनं सुद्धा जनजागरणाचं काम आहे. आणि मधमाशा का वाढल्या आहेत, कमी झाल्या आहेत, तर त्यांना फुलोरा मिळत नाही हा एक भाग आहे. आणि दुसरी गोष्ट, बीटी कापसामुळे मधमाशांवरती फार वाईट परिणाम झालेला आहे. मग आपल्याला देशी कापूस बियाणं वापरावं लागेल. तर आम्ही देशी कापसाच्या बियाण्याचा प्रसार करतो. विद्यापीठांमध्ये जे पडून आहे देशी कापसाचं बियाणं त्याच्या ट्रायल शेतकऱ्यांच्या शेतावरती घेणं आणि ते नंतर लोकांपर्यंत पोहोचवणं हा कार्यक्रम आमचा आहे. बियाणे बीजोत्सवाच्या अंगाने ते आपण सगळं करतो आहोत.
वसंतराव नाईक राज्य कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था नागपूर वनामतीच्या प्रांगणात यावर्षी बीजोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. वनामती ही संस्था कृषी विभागाची स्वायत्त प्रशिक्षण संस्था असून शिखर संस्था आहे आणि या प्रशिक्षण संस्थेत कृषी विभागातील अधिकाऱ्यांसाठी विविध प्रकारचे प्रशिक्षण, कृषी विस्तार व्यवस्थापनाचे प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केले जातात. वर्षभर मोठ्या प्रमाणात विविध प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केले जातात आणि त्याचा उद्देश बेसिकली हा असतो की कृषी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन प्रशिक्षण घेतल्यानंतर आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जाऊन शेतकऱ्यांसाठी या इथून घेतलेल्या प्रशिक्षणाचा त्यांनी तिथे विस्तार कार्यामध्ये त्याचा उपयोग करायचा असतो. तर यावेळेला प्रथमच आम्ही बीजोत्सवाचं आयोजन करण्यासाठी जिल्हा आपली जी आत्माची जी यंत्रणा आहे कृषी विभागाची आणि बीजोत्सवसोबत आम्ही कोलॅबोरेट केलेलं आहे. अशा प्रकारच्या प्रकल्पामध्ये देखील वनामती प्रशिक्षण संस्थेमध्ये कृषी विभागातील अधिकाऱ्यांसाठी आणि शेतकरी उत्पादक संस्थांच्या प्रतिनिधींसाठी आपण प्रशिक्षण कार्यक्रम राबवतो. तर या सर्व प्रशिक्षणाचा मुख्य हेतू हाच आहे की फील्ड लेवलवर जाऊन शेतकऱ्यांना नवीनतम तंत्रज्ञान, नवीन संधी, बाजारपेठेशी त्यांचा ॲक्सेस कसा जुळेल यामध्ये त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांची क्षमता बांधणी करणे, जेणेकरून शेतकऱ्यांना आपलं आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी याचा लाभ होऊ शकतो.
आमची माती आमची माणसं.
मी भीमराव नामदेवराव बोंद्रे, मुक्काम मोहपा, तहसील कळमेश्वर, जिल्हा नागपूर. इथे बीजोत्सव हा जो उत्सव साजरा करण्यात येत आहे, तर आपल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल, कमी लागवड लावून आपण उत्पन्न कसं जास्त घेऊ शेतीमधून, याकरिता इथे हे मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच नवीन नवीन व्हेरायट्या ज्या आहे बीजाच्या, ह्या यांचे स्टॉल लागलेले आहे. आपण शेतकरी बंधू भरपूर संख्येने इथं आलेले आहेत आणि ते आपापल्या चॉईसनुसार बीज हे सोबत घेऊन जात आहे आणि हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडत आहे. तसेच बीजोत्सवाबद्दल कृषी विभागाचे अधिकारी हे आपल्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करत आहे आणि शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त फायदा व्हावा हा उद्देश ठेवून गव्हर्नमेंटने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
मी डॉक्टर अर्चना कडू, प्रकल्प संचालक, आत्मा नागपूर, कृषी विभाग. आज आपण इथे बीजोत्सव महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे. हा महोत्सव आजपासून 29 तारखेपर्यंत म्हणजे सोमवारपर्यंत आहे. प्रामुख्याने हा बीजोत्सव जो समूह आहे आपल्या नागपुरात गेल्या 13 वर्षापासून याचं आयोजन करत होतं. यामध्ये देसी जे सीड आहे त्याचं संवर्धन करणे आणि विविध सेंद्रिय पद्धतीचा जो काही शेतकऱ्यांनी माल तयार केलेला आहे त्याची विक्री करणे आणि भारतभरातून वेगवेगळ्या या इंडिजिनियस देसी सीडचं संवर्धन करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे हा त्यांचा मुख्य एक उद्देश होता. आणि त्याच या बीजोत्सवाला आम्ही आत्मा नागपूर आणि वनामती यांच्या माध्यमातून आम्ही यांना संयुक्त विद्यमाने या महोत्सवामध्ये सामील झालेलो आहोत आणि याचा आपल्या नागपूरकरांनी विशेष लाभ घ्यावा आणि वेगवेगळ्या पद्धतीचं इथे जे सेंद्रिय पद्धतीचं प्रॉडक्ट तयार झालेलं आहे, विक्रीला आहे, ते खरेदी करावं आणि हा महोत्सव चांगल्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात यशस्वी व्हावा अशी मी सगळ्यांना आवाहन करते.
2018 साली आम्ही बीजोत्सवाला विकेंद्रीकरित करायचं ठरवलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि भंडारा, बुलढाणा या शहरात आम्ही छोटे छोटे बीजोत्सव घेतले होते. 2023 साली आम्ही इंग्लंडमधील ब्रायटन या शहरात देखील एक छोटा बीजोत्सव घेतला होता. यावर्षी आम्ही आत्मा, वनामती आणि यासोबतच विविध संस्था ज्या डेव्हलपमेंट सेक्टरमध्ये काम करतात, त्या शेती आणि अन्नव्यवस्था या सेक्टरमध्ये काम करतात, या सर्वांसोबत आम्ही बीजोत्सव होऊ घातला आहे. आत्ता क्लायमेट चेंज आणि इतर जे काही इश्यूज आहेत ते सगळे टॅकल करायचे असतील तर सोबत काम करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळेच आम्ही यावर्षीचा बीजोत्सव हा विविध संस्थांना घेऊन सोबत करतो आहे.
मी प्राची माहूरकर बीजोत्सवाशी गेली 10 वर्ष निगडीत आहे. मी स्वतः शेती करते आणि शाश्वत शेती, शाश्वत जीवनशैली, पर्यावरणपूरक जीवनशैली याचा प्रचार प्रसार करते. असा हा सगळा एक उत्सव आहे, बियाण्यांचा उत्सव आहे, बिजाईचा, आपल्या शाश्वत शेतीचा आणि शेतकऱ्यांचा आणि ग्राहकांचा देखील असा हा उत्सव आहे.
पहिल्या बीजोत्सवापासून मी ह्या कामामध्ये सहभागी होतो आहे आणि आज जे एक छोटं रोपटं लावलेलं होतं बीजोत्सवाचं, त्याच्यामध्ये 25-30 लोकांबरोबर हे काम सुरू झालं होतं महाराष्ट्रातल्या. आता हा एक राष्ट्रीय पातळीवरचा बियाणे महोत्सव आज होतो आहे, याच्यामध्ये जवळजवळ 17 ते 18 राज्यातनं बियाणे संवर्धक आलेले आहेत आणि बियाणे संवर्धकाची ही चळवळ आज देशभर पसरत चाललेली आहे, जेणेकरून ह्या पिकांच्या स्थानिक वाणांचं संवर्धन होतं आहे, त्यातून बीजोत्पादनाचं काम सुरू झालेलं आहे. ह्याच्यात लोकांचं शहाणपण आणि स्थानिक वाणाबद्दलचा अभ्यास आणि पोषण सुरक्षा हे सगळे टप्पे निश्चितपणे गाठलेले आहेत आणि ही एक काळाची गरज आहे, कारण वातावरणबद्दल पोषण सुरक्षा आणि अन्न सुरक्षा आणि त्यातून आर्थिक लाभ ह्या सगळ्याचा विचार करता पिकांच्या स्थानिक वाणांचं आणि जंगली वनस्पतींचं संवर्धन संरक्षण करणं ही एक महत्त्वाची बाब आहे. आणि याच्यामध्ये असे अनेक बियाणे संवर्धक महाराष्ट्रामध्ये आहेत ज्यांचा शोध घेणं, त्याचबरोबर त्यांना सहकार्य करणं आणि त्यांची शेतं ही बियाणे संवर्धन केंद्र म्हणून तयार होतील त्या दृष्टीनं हे त्यासाठी प्रयत्न करणं, ग्राहक त्याचबरोबर शाळेतली मुलं इथंपर्यंत हे विचार घेऊन जाणं आणि त्या दृष्टीनं ग्राहक, शेतकरी, विद्यार्थी ह्याचं एक नेटवर्क उभं करणं, जेणेकरून ही विविधता टिकली जाईल आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरामध्ये पोषण आणि सकस अन्न येईल ही निश्चितपणे आशा वाटते.
आम्ही हा जो प्रयोग करतोय तो बीजोत्सवात मांडण्याची मला ही संधी जी मिळाली, मला खरोखरच खूप आनंद होतोय. आणि निसर्गायन मंडळ नागपूर बीजोत्सवाचे सगळे सदस्य जे आहेत ना, ते निसर्गायन मंडळाचे पण सदस्य आहेत. निसर्गायन मंडळ हे 2010मध्ये 10पासून त्याची सुरुवात झाली आणि बीजोत्सवाला 2013पासून सुरुवात झाली. तर हा जो विचार आहे फॅमिली फार्मरचा, याचं जे बीज आहे हे 2010 साली बीज आमच्या मनामध्ये रोवलं गेलं. जे लोक निसर्गायन मंडळाचे सदस्य नाही आहे त्यांच्यासाठी निसर्गायन मंडळाचं एक वाक्य मी निसर्गायन मंडळाविषयी एका वाक्यात सांगते की निसर्गायन मंडळ जे आहे हे पर्यावरणपूरक सर्व विषयांचा अभ्यास करणारं, चिंतन मनन करणारं असा समविचारी लोकांचा समूह आहे. आणि या समूहामध्ये आम्हाला हा विचार मिळाला.
आमची माती आमची माणसं.
मला स्वतःला या विषयाचं बीज मिळालं 2010 साली. आणि गमतीचा भाग बघा की बीज 2010 साली मिळाला, आता 2024 साला इतके दिवस ती ताकद जी आहे विचारांची इतकी पक्की होती की जी मंडळांनी दिलेली आपल्या दिले म्हणजे अभ्यासपूर्ण सगळं आम्ही त्याच्यात करतोय, अजूनही करतोय आणि तेव्हाही करतच होतो. तर त्यामुळे ते बीज जे आहे ते सस्टेन राहिलं 10 वर्षापर्यंत. नाही म्हणायला निसर्गायन मंडळांनी शुद्धाहार हा एक कृती कार्यक्रम राबवला होता, जो बऱ्याचशा बीजोत्सवाच्या लोकांनाही माहिती आहे की हा कृती कार्यक्रम निसर्गायन मंडळाने राबवला होता. तो फार दिवस चालू शकला नाही. याचं कारण की निसर्गायन मंडळाचा उद्देश हा मुख्यत्वे करून विचार प्रबळ करण्याचा आणि हा असल्यामुळे तो त्या कारणाने तो फार दिवस टिकू शकला नाही. पण तरीही ह्या विचारांचं जे बीज आहे ते मात्र 10 वर्षापर्यंत आमच्या मनात आम्ही वेगवेगळे प्रयोग केले आणि हा जो आता प्रयोग आहे हे त्या त्या जो बीज आमच्या मनात आहे त्याचं जे त्याला अंकुर आहे हे आता या 2 वर्षात आम्हाला दिसतात आहे, ते बीज अंकुरलं आहे. आणि ह्याचं जरी मी तुमच्यासमोर उभी आहे आणि माझे 5 परिवार आहे, एक माझी मदत करते आहे, माझे 5 परिवार जे आहे आमचे, हे जरी आम्ही सोबत असलो तरी ह्याचं सगळ्यात जास्त श्रेय जे जात असेल ते आमचे फॅमिली फार्मर, आमचे अन्नदाता साखरकर गुरुजी यांना जातं. हे अगदी निर्विवाद सत्य आहे ही गोष्ट. आणि पहिल्या वर्षी साधारण आम्हाला, मला आठवतं की 48,000 पर इयर अशा पद्धतीचं बजेट त्यांनी आम्हाला काढलं होतं आणि ते आम्ही तिथेच ओके म्हटलं. आणि हे प्लॅनिंग झाल्यावर प्रत्यक्षात काय झालं तर पहिलं वर्ष आता काय मला डेटा मांडणं सोपं व्हावं म्हणून मी फायनान्शियल इयरसारखं फार्मिंग इयर केलं की जून 24 पासून तर 31 मार्च नेक्स्ट इयरपर्यंत त्याला मी फर्स्ट फार्मिंग इयर म्हणते here after. आता ते जे फर्स्ट फार्मिंग इयरमध्ये अगदी न चुकता आम्हाला नियमित आठवड्यातून एकदा भाजीचा, एकदाही खंड पडला नाही त्याच्यात, भाजीचा पुरवठा सुरू झाला. आणि जी भाजी आली आमच्याकडे ती पहिल्या वर्षी अपेक्षित भाजी म्हणजे प्लॅनिंगप्रमाणे काय होतं आणि ॲक्च्युली काय आलं याचा जो ग्राफ आहे हा इथे आहे. आणि एकूण भाजी किती आली एकूण त्या त्या वर्षी म्हणजे जूनपासून सुरू झालेलं वर्ष 512 किलो भाजी आमच्या 5 जणांकडे आली, इतके लिंब आले. आणि निळे जे आता पहिल्या वर्षीचं बघा, निळे जे बार आहेत ते एकूण किती मिळणार म्हणजे it was as per plan, प्लॅनप्रमाणे काय आहे ते, आणि लाल जे बार आहेत ते ॲक्च्युली प्रत्यक्षात किती आलं. तर ह्याच्यात असं लक्षात येत आहे की प्रत्येक ठिकाणी जसं हे फक्त भाजीसाठी आहे, भाजीसाठी जर का ही अंबाडी भाजी ही साधारणतः 13 वेळेला अपेक्षित असेल तर ती 10 वेळेला आली. अंबाडी बोंड हे जर समजा 11 वेळेला अपेक्षित असतील तर ते 7 वेळेला आले. तर हे साधारण सर्व भाज्यांच्या बाबतीत एक जनरल ऑब्झर्वेशन असायचे. खरं म्हणजे मी कन्क्लुजनच्या स्वरूपात असं लिहायला पाहिजे होतं की अपेक्षेपेक्षा थोडं थोडं कमी मिळालं. प्रत्येक ठिकाणी असं लक्षात येत आहे की प्रत्यक्षात आलेली भाजी अपेक्षेपेक्षा 10% 15% कमी मिळाली प्रत्यक्षात त्या फार्मिंग इयरमध्ये. तरी आमचा सगळ्यांचा उत्साह कायम होता. आम्ही आमच्या 5 जणांना आम्ही जोशमध्ये आहे असं म्हणतो आणि होशमध्ये गुरुजी आहेत, ते सगळं व्यवस्थित सिस्टमॅटिक प्लॅन करतात. आम्ही त्यांना गो अहेड फक्त एवढं म्हणतो. पहिल्या वर्षी काय अपेक्षित होतं आणि काय प्रत्यक्षात आलं हे भाजीपेक्षा बरंच समाधानकारक आहे, एक्सेप्ट गहू आणि ज्वारी. आता गव्हामुळेच हे जो आहे, बाकी सगळं काही काही ठिकाणी तर जसं उडीद आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त मिळाला, तीळ आमचं जे आम्ही जी मागणी केली होती त्याच्यापेक्षा आम्हाला जास्त मिळाला, चणे आम्ही मागणी केली होती त्याच्यापेक्षा जास्त मिळाला, चणा डाळसुद्धा थोडी बहुत जास्तीच मिळाली, ज्वारी थोडी कमी मिळाली.
तर हे जर डेटाचा ॲनालिसिस धान्यांचं जर का बघितलं तर आमची जी एका वर्षाची मागणी होती त्या मागणीच्या ती मागणी बऱ्यापैकी आमची 60 to 70% आमची फुलफिल झाली. आता आणखीन एक अडचण आमच्या पुढे आली की आपण सगळे शहरात राहणारे आहोत आणि आम्ही कमिट तर केलं की वर्षातून एकदा धान्य आम्हाला ते त्यांनी म्हटलं वर्षातून एकदा देईल, पण आमच्याकडे सगळ्यांकडे साठवण्याचं एक अडचण ही सगळ्यांना माहितीच आहे.